साईकमल फर्निचरमध्ये खास गणेशोत्सवानिमित्तानं सुरू झालाय सोफा महोत्सव. सात ते सतरा सप्टेंबर कालावधीत सोफा खरेदी करा आणि वीस ते तीस टक्केपर्यंत डिस्काउंट मिळवा. विविध प्रकारचे आकर्षक आणि घरगुती सोफा सेट सवलतीच्या दरात, तसेच घरगुती फर्निचरही उपलब्ध. या बघा, खात्री करा आणि मगच खरेदी करा. ठिकाण साईकमल फर्निचर मॉल, वसंत लाउंज समोर, संगमनेर. अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सत्तेचाळीस सदोतीस त्रेपन्न. योजनांच्या यशस्वी अंमलबजावणीमुळे राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार येणार आहे. लाडक्या बहिणी महायुतीमधील भावांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहणार असल्यामुळं महाविकास आघाडीचे नेते सैरभैर झालेत. निवडणुकीच्या काळात खटाखट पैसे देण्याचे आश्वासन देणारे महाविकास आघाडीचे नेते आता पटापट पळून गेलेत, असा टोला महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी लगावलाय.
राज्य सरकारच्या पुढाकारानं खरं म्हणजे अनेक योजना आपण कार्यान्वित करतो. आमच्या सरकारच्या योजनेमुळं खरं महाविकास आघाडीच्या लोकांची पोटसूळ उठलेलं आहे. काय काम करायचं? फक्त गावोगावी जाऊन मी म्हटल्याप्रमाणे त्याकडे नाराज आहे, काय तुला आमदार तुझ्यासाठी. आता आपल्या गावात दोन दोन तीन तीन गट आहेत, आपलेच दोन दोन गट आहेत, विरोधकांचा गटच नाही आहे. तुम्हाला मी सांगतो, आपल्यातच एकामेका चिरवाचिरवी सुरू आहे. आणि मग कोणीतरी आपल्या समोरच्या लोक हाताशी धरायचे, मग फोन करायचे. आता लोक फोन करतात, डाव्याला या, मौतीला या, घरभरणीला या, बरोबर ना? हे मला कळत नाही असं नाही आहे. आपण आपल्या मनामध्ये हा प्रश्न विचारला पाहिजे स्वतःला की आपण आपल्या कृतीशी किती प्रामाणिक आहोत, आपल्या विचाराशी आपण किती प्रामाणिक आहोत. ज्या आदरणीय खासदार साहेबांनी आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आपण काम करताना या मतदारसंघाच्या प्रत्येक माणसाला तळहाताच्या फोडासारखा आपण जपतो. ज्यावेळी समोरचा आपण ज्या विचार करतो कोणी येऊ दे, आपण हा विचार केला पाहिजे की आपलं भवितव्य कोणी घडवलं, आपल्या गावासाठी विकासाची जी मंदिर उभी झाली कशामुळे उभं राहिली, उद्या येणाऱ्या योजनेची अंमलबजावणी करताना आमच्या तरुण पिढीचं भविष्य कोण करणार आहे, याचा सारासार विचार मित्र आपण करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून मी अधिक वेळ घेत नाही. खरं म्हणजे महाविकास आघाडीच्या सरकारनं त्यांच्या एका नेत्यानं मागं सांगितलं होतं लोकांना, खटाखट पैसे मिळणार, खटाखट पैसे, महिलांना खटाखट पैसे मिळतील सांगितलं, बरोबर ना? आले खटाखट पैसे, आले खटाखट. ते खटाखट पैसे देणार नाही, ते पटापट पळून जाणार आहे. मी तुम्हाला मुद्दाम सांगतो या ठिकाणी.
आज त्यांचे दोन राज्य आहेत ना, कर्नाटक आहे, आंध्र आहे, सॉरी तेलंगणा आहे. कोणत्या राज्यात खटाखट पैसे मिळतात? आमची सत्ता नसली तरी आम्ही खटाखट पैसे देतो म्हटलं. ज्या राज्यात सत्ता आहे तिथं लोक आमच्या महिलांना पैसे मिळत नाही. ज्या राज्यात तुमची सत्ता कधी येणारच नाही, उद्या महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये महायुती सरकार पुढे सत्तेवर येईल, त्यामुळे त्यांच्या खटाखटीला बळी पडू नका. मला मला आपल्यावर सांगायचं.
राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार सत्तेवर येणार आहे. महाविकास आघाडीकडून केवळ दिशाभूल करण्याचं काम सध्या सुरू आहे. याला गाव पातळीवरील कार्यकर्त्यांनी बळी न पडता तसेच कुरघोडीचं राजकारण न करता जशास तसं उत्तर द्या असं आवाहन करत तुमच्या भरवशावरच मी राज्यात सक्षमपणे काम करत असल्यानं आता कार्यकर्त्यांनीही विकासाच्या मागे ठामपणे उभं राहावं असंही मंत्री विखे पाटील यांनी म्हटलंय. Avinash Lihinar, C news Marathi, Rahata. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.